खदूळ पाणी होतं का काय यायचं कुठे, काय प्यायचं असं भीती वाटते.
म्हणजे घाबरत घाबरत आता तुझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येतं, घाबरत घाबरत जीव मुठीत घालून तू पाणी भरत असते.
मग आणि एवढी लहान मुलगी आहे माझी, भीती पण वाटते इकडून पाणी.
तुमची मुलं शाळेत वगैरे कुठे जातात? कारण मग इथे
शाळेत नदीतून नदीतून पाण्यातून उतरून जायला लागते.
नदीतून पाण्यातून शाळेत जावं लागतं
ना, पूल रस्ता काहीच सुविधा नाही आम्हाला.
देशाचे प्रधानमंत्री म्हणतात की आपके बार चारसो पार, मग त्यांचे चारसो पार इकडे आले नाही का?
कोणीच नाही आलं, कोणीच नाही. खड्ड्याचं पाणी पितात, लाईट नाही, काय नाही, कोणी बघायला नाही येत. मत आले का या ताई तुमचं पाय पडते आम्हाला.
तुमचे मुद्दे आता काय असणार? कारण Vasai-Virar शहरामध्ये विकासच झालेला नाही.
भोगलेली आहे, ते महानगरपालिका असो किंवा इथले खासदार साहेब असो, फक्त एकदा या आणि तुम्हाला लाज वाटली पाहिजे की आपण कशासाठी मत मागतोय आणि आपण का मत मागतोय.
मग त्यांना लाज वाटू नये म्हणून तर ते लोक तिथे इथे येत नाहीत ना.
सर, ते दुर्दैव आहे.
jijau sanghatna आहे तर आमच्या दाराशी येऊन आणि प्रत्यक्ष जी आमची परिस्थिती आहे ती आज फर्स्ट टाइम त्यांनी बघितली आणि आम्हाला बरं वाटलं का आम्ही ज्या ज्या जिजाऊचा हात पकडला आणि.
Top ten Maharashtra news मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या बैलबुडा या पाड्यामध्ये. खरं तर हा आदिवासी पाडा आहे आणि हे Vasai-Virar शहर महानगरपालिकेत येतं. काही दिवसांपूर्वीच लोकनेते Hitendra Thakur यांनी असं सांगितलं की आम्ही Vasai-Virar शहरामध्ये विकास कामं केलेली आहेत. मग हीच तुमची विकास कामं आहेत का? ही विहीर आहे, हो ही विहीर आहे आणि ही विहीर बघा, या विहिरीला कुठेच सुरक्षतेची भिंत पण नाहीये. असं असताना हे मोजके आदिवासी बांधव असल्यामुळे या ठिकाणी Vasai-Virar शहर महानगरपालिकेचं पण लक्ष नाहीये. या ठिकाणी ज्या वेळेला प्रचारासाठी जिजाऊ विकास पक्षाची लोक आली त्यावेळेला आपल्याला ही सगळी गोष्ट कळली. जाणून घेऊया आपल्या सोबत त्या महिला आहेत, त्यांची काय व्यथा आहे.
आता आम्ही कुठे बघायला, हा माझ्या मामाची जागा ही. हा,
तुझ्या मामाची जागा आहे, मग ही अशी का विहीर का अशी?
विहीर ती आता खरडा मारून बाबा ठेवलेली त्याही.
मग इथे भिंत भिंत का नाही बनवली?
आता का काय माहिती, आता ते मीटिंग वाल्यांच्या तसं ना आता बनवाय पाहिजे होती ना, सगळी मरून गेली ती.
अच्छा,
हा, मी भाशी त्यांची.
तुम्ही त्यांची भाची, मग पाणी इथूनच भरता तुम्ही?
हा, आता काय करू, एक दोन तीन खेपा नेतो आम्ही पाणी भरायला, पाण्याचा आम्हाला सोय नाही.
ताई, तुझं नाव काय?
दिव्या नरेश टोकरे.
तुझं लग्न झालंय?
हो.
आताच झालं असेल. कि, किती वर्ष झालं लग्न झालं तुझं?
हो, सून आहे मी इकडची. चार वर्ष झाली.
चार वर्ष झालं. ह्याच्या आधी तू कुठे राहायची?
हो, इथे गोखिवऱ्याला.
गोखिवऱ्याला. इथे आल्यावर पाणी बिणी भरताना भीती वाटते का?
भीती तर वाटते, कारण मी कधी असं पाणी नव्हतं भरलेलं.
मग इकडचे नगरसेवक वगैरे कधी बघायला आले का?
कोणच नाही.
कोणच नाही. आता निवडणुकीला खूप वादे करतात लोक, मग आता मतदान कोणाला करणार तुम्ही?
आता कोणाला करू हेच मला प्रश्न पडलाय की कोणाला करू. इथून पाणी भरावं लागते, इथे भीती वाटते आणि पावसाळ्यात एवढं खदूळ पाणी होतं का काय पियायचं कुठे, काय प्यायचं असं भीती वाटते.
म्हणजे घाबरत घाबरत आता तुझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येतं, घाबरत घाबरत जीव मुठीत घालून तू पाणी भरत असते.
मग आणि एवढी लहान मुलगी आहे माझी, भीती पण वाटते इकडून पाणी भरायला.
म्हणजे बघा, कुठेतरी निवडणुका जवळ आलेल्या आहेत, लोक असं म्हणतील की आम्ही विकास केलेला आहे, परंतु खरंच जी लोक तुमचा विकास करतील त्या लोकांनाच मतं द्या. जाणून घ्या पुढे अजून काही लोक आहेत आपल्या सोबत.
ताई, काय नाव आहे तुझं?
ललिता ललिता मार्टिन धंगडा.
तू किती वर्षापासून इथे राहतेस?
मी जन्मच झाला इकडे.
तुझा जन्म इथेच झाला, मग जन्म झाला तेव्हापासून अशीच परिस्थिती आहे का?
हो, अशीच अशीच आहे.
अशीच परिस्थिती आहे.
हो.
मग इकडचे नगरसेवक, सरपंच वगैरे कधी भेटायला आले का?
नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
नाही, काहीच नाही.
म्हणजे तुम्ही जगा किंवा मरा त्यांना काय फरक पडत नाही, फरकच नाही पडत ताई, बिलकुल
फरकच नाही पडत. नाही पडत,
फरकच नाही त्यांना पडत नाही.
फरक नाही पडत.
नाही पडत.
आम्ही स्वतः जाऊन त्यांना अर्ज सुद्धा केलाय, पण ते आमच्यावर लक्षच नाही देत.
मग तरी पण नाही, लक्षच देत नाही.
हा, तेवढ्या पुरी येऊ का आम्ही, उद्या येऊ सर्वेला, पण कोणच येत नाही. वर्षानुवर्ष असे निघत चालल्यात, पण कोणी आमच्यावर लक्ष नाही.
मग तुमची मुलं शाळेत वगैरे कुठे जातात? कारण मग इथे
शाळेत त्यांना नदीतून नदीतून पाण्यातून उतरून जायला लागते.
नदीतून पाण्यातून शाळेत जावं लागतं.
हा ना, पूल रस्ता काहीच सुविधा नाही आम्हाला.
कायच नाही. रस्ता पार करून त्या साईडला न्यायला लागते पोरांना.
रस्ता नाही की लाईट नाही, कुठलीच सुविधा नाही आम्हाला.
सुविधा कसलीच नाही आम्हाला.
आमच्याकडे वोटिंग घेतात पण आमच्यावर लक्ष.
आपण मग आता मत कोणाला देणार? मत कोणाला देणार?
आता आम्ही मत कसं कोणाला देणार हे आम्हालाच समजत नाही, कारण देतात तेवढ्यापुरी बोलतात की आम्ही तुम्हाला रस्ते देऊ, लाईट देऊ, पाणी देऊ.
आम्ही ते कोण चांगलं करेल ना त्यांना देऊ आम त्यांना देऊ आम्ही मत.
कोणच नाही. त्यांना देऊ हा, आमची हीच इच्छा आहे.
देशाचे प्रधानमंत्री म्हणतात की आपके बार चारसो पार, मग त्यांचे चारसो पार इकडे आले नाही का?
कोण नाही, कोण नाही.
कोणीच नाही आलं, कोणीच नाही. खड्ड्याचं पाणी पेतात, लाईट नाही, काय नाही, कोणी बघायला नाही येत.
रस्ता नाही, काय नाही,
मत आले का या ताई ताई बाई पाया पडते आम्हाला मत द्या ना.
तुमच्या
कोणीच मग त्यांच्या खुर्चीत बसले का कोणीच नाही, कोण नाही विचारत.
आदिवासींना कोण विचारत नाही.
मग कोणाचे पैसे
आदिवासी मरो का जगो.
पण आदिवासी तर देशाचा मालक आहे,
भेटले
मग.
तेच ना,
मग मालकाची जी परिस्थिती
ते कोणीच बघत नाही.
आपण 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 एकंदरीत जर पाहिलं तर या ठिकाणी आता जिजाऊ विकास पक्षाचे उमेदवार आहेत कल्पेश भावर, त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
नाही असे.
कारण jijau sanghatna जी आहे ती तळागाळामध्ये काम करते, गरीब लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. असं असताना येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिजाऊ पक्षाचे काय मुद्दे असणार आहेत, कशासाठी काम करणार आहेत, जाणून घेण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करू. कल्पेशजी, तुम्ही आता लोकसभेचे उमेदवार आहेत पालघरचे. आज ही जी परिस्थिती आपण पाहिली, सुरक्षिततेची भिंत देखील या ठिकाणी नाही, या लोकांना पियाला पाणी नाही,
सर, उमेदवारी जाहीर झाल्यापासून थोडासा मी कन्फ्यूज होतो. निवडणूक माझ्यासाठी नवीन आहे, पण आता प्रचारासाठी जी मी फिरतोय तेव्हा मला कळतंय की आम्ही खरंच निवडणूक लढली पाहिजे आणि खरंच परिवर्तन झालं पाहिजे. आज पण स्वातंत्र्याची आपण अमृत महोत्सव साजरा केला, पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाले, आपल्या देशाचा विकास झाला आहे, आपल्या महाराष्ट्राचा विकास झाला आहे, अशा मोठमोठ्या घोषणा झाल्या, त्याच्या जाहिराती झाल्या. पण साधा आमचा आदिवासी समाजाला आज पाण्यासाठी जर एवढी वणवण करावं लागत असेल तर तेवढं दुर्दैव मला वाटत नाही कोणाचं असेल. आणि ह्या ह्या जर समस्या जर अशा असतील, मला आता समजते की जर गडचिरोलीसारख्या भागामध्ये लोकांनी शस्त्र हातामध्ये का घेतले, का ते नक्षलवादी झाले? तुम्ही साधा आम्हाला पाण्याचा धर्म करू शकत नाही, पाणी देऊ शकत नाही, तर तुम्ही मत मागायला आमच्या दारात येऊ नका. हे मी जे ज्या जे राजकारणी, ज्यांनी ज्यांनी प्रस्थ राजकारणी आहेत, ज्यांनी राजकारण भोगलं, ज्यांनी सत्ता भोगलेली आहे, ते महानगरपालिका असो किंवा इथले खासदार साहेब असो, फक्त एकदा या आणि तुम्हाला लाज वाटली पाहिजे की आपण कशासाठी मत मागतोय आणि आपण का मत मागतोय.
मग त्यांना लाज वाटू नये म्हणून तर ते लोक तिथे इथे येत नाहीत ना.
सर, तेच दुर्दैव आहे की खरंच सर वाईट परिस्थिती आहे. मला वाटलं की महानगर आमच्या इकडचा जो पा आधी आपलं डहाणू, विक्रमगड, जव्हार तिकडचा ग्रामीण भाग मला वाटलं खूपच दुर्मिळ किंवा एकदम कठीण परिस्थिती जगतोय. पण वसई शहरासारख्या म्हणजे महानगरपालिकेत पण जर अशी परिस्थिती माझी असेल, माझ्या समाजाची असेल, तर खरंच jijau sanghatna यापुढे ताकदीने निवडणूक लढेल. आणि हे जे आमचे पाण्याचे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत सर, पाण्याचा धर्म असतो, पाणी पाजलं पाहिजे, आलेल्या प्रत्येक पाण्याला पाहुण्याला पा पाणी पाजलं पाहिजे. मला तर वाटतं एक एक पाण्याचा ग्लास या लोकांसाठी अमृताचं काम करतंय की ते पाणी मी पाहुण्याला देऊ की माझ्या पोराला ठेवू, हा त्यांना प्रश्न पडत असेल. कारण की तो पाण्याचा ग्लास किंवा जे पाण्याचा एखादा हंडा भरण्यासाठी काय त्रास किंवा स्वतःच्या जीवावर बेतावं लागतंय, तर त्यांना पाण्याचं मूल्य काय ते मला आज कळालं. मला थोडंसं वाईट पण वाटतंय की खरंच परिस्थिती माझ्या जिल्ह्याची, माझ्या समाजाची खूप वाईट आहे. आणि आम्ही जी निवडणूक लढतोय ती मला एक एक अजून एक मला एक स्वप्न मिळालं की मला काय करायचं समाजासाठी. पहिले पाणी तर सर द्यावं लागेल, पाणी फार महत्त्वाचं आहे. जिथं मूलभूत प्रश्न आहे तोच अजून सुटलेला नाही आहे. त्यामुळे आम्ही निवडणूक सर यापुढे शंभर टक्के लढू आणि ताकदीने लढू अजून.
खरं आहे, कुठेतरी निवडणूक जी आहे ती शंभर टक्के लढली पाहिजे, कारण चांगले पक्ष जर या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आले तर येणाऱ्या काळामध्ये कुठे ना कुठेतरी देशाचा सुधार होईल. एकीकडे देशाचे प्रधानमंत्री असं म्हणतात की अबके बर चारसो पार, परंतु कुठेतरी या अशा प्रकारचा जर विकास झाला असेल तो पण Vasai-Virar शहर महानगरपालिकेच्या हद्दीत, म्हणजे Vasai-Virar शहर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत अनिल कुमार साहेब, मी तुम्हाला नम्र विनंती करतो की जरा या आणि ही विहीर पहा. कोणाचा तरी जीव गेल्याच्या नंतर तुम्ही काय करत असाल त्याच्या अगोदर कुठे ना कुठेतरी एक सुरक्षा भिंत तर बांधा. इथे जर व्यवस्थित खोदकाम केलं तर हा पाणी कुठे ना कुठेतरी या गावकऱ्यांच्या तोंडी लागेल. दादा, तुझं नाव सांग, किती वर्ष म्हणजे तुझा जन्मच इथे,
शंकर भोंगे. हा मला आणि वीस वर्षामध्ये महानगरपालिकेला पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्ष होऊन पण फक्त इलेक्शन आलं काही घरी येणार वोटिंगसाठी आश्वासन देणार, बाकी कधीच वळून बघणार नाही. पण एक एकमेव अशी संघटना आहे jijau sanghatna, का ज्या jijau संघटनामध्ये आम्ही प्रवेश केला आणि आज पहिल्यांदा पंधरा वर्षानंतर नरेश धोडी साहेब आमची समस्या येऊन प्रत्यक्ष बघून गेले. असं आज परत कुठला पण कार्यकर्ता आमच्या जागेवर आलेला नाही आज परत. अशी पहिली संघ jijau sanghatna आहे का आमच्या दाराशी येऊन आणि प्रत्यक्ष जी आमची परिस्थिती आहे ती आज फर्स्ट टाइम त्यांनी बघितली आणि आम्हाला बरं वाटलं का आम्ही ज्या ज्या जिजाऊचा हात पकडला आणि याच पुढे आम्ही शंभर टक्के जिजाऊ संघटनेत राहू.
म्हणजे मनामध्ये आता ठरवलं जय जिजाऊ.
जय जिजाऊ, पक्का जय जिजाऊ.
आता मला एक गोष्ट सांग की यापूर्वी हे सगळा जो हा जो ही हद्द येते ही Vasai-Virar शहर महानगरपालिकेची हद्द येते, या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचं चांगलं वर्चस्व आहे, तर बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक वगैरे तुम्हाला विचारायला कधी आले की नाही?
कोणी नाही, खाली इलेक्शनला येतात, फक्त वोटिंगसाठी येतात, बाकी कोणी बघत नाही.
मग आता तुम्ही काय ठरवलं, निवडणूक आलेली काय ठरवलं?
आमच्या जिजाऊचे कल्पेश भावर उमेदवार आहेत, आम्ही त्यांना शंभर टक्के विजय करून देऊया, ही आमची आश्वासन आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर खरंच Vasai-Virar शहराचा विकास झालाय का? एकीकडे आपण जर पाहिलं तर निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. असं असताना कुठे ना कुठेतरी आदिवासी जो देशाचा मूळ मालक आहे त्याचीच जर ही अवस्था असेल तर करायचं काय? परंतु कुठे ना कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये परिवर्तन होणार हे नक्की. आता विजय कोण होणार हे काळच ठरवेल, परंतु कुठे ना कुठेतरी jijau sanghatna जिजाऊ विकास पक्षामध्ये विलीन झाल्याच्या नंतर कामाला लागली, आक्रमक झाली, हे मात्र खरं. Top ten Maharashtra news, Vasai Virar.